श्री स्वामी समर्थ. प्रत्येकाच्या जीवनामध्ये स्वामींनी छोटे मोठे असे अनुभव दाखवलेले आहात, त्यामुळेच तर आपण आज येथे हा अनुभव बघत आहे. आणि जे कोणी अजून स्वामी सेवेमध्ये आले नाही त्यांनाही स्वामी सेवेत आणण्याच्या हेतूनेच तो आज हा अनुभव बघत आहे. स्वामींच्या अगत लीला आहेत, प्रत्येकाच्या जीवनामध्ये वेगवेगळ्या आहेत. तसेच या ताईच्याही जीवनामध्ये स्वामींनी एक मोठी भूमिका बजावली आहे. त्यांच्या जीवनातील जे अशक्य गोष्टी होत्या त्या त्यांनी शक्य केल्या आहेत. त्यामुळेच तर त्यांचा स्वामीवरती खूप विश्वास आहे, दृढ श्रद्धा आहे. स्वामींची केलेली सेवा ही कधीही वाया जात नाही. स्वामी कधी ना कधी त्याचं फळ हे नक्की देतात. ज्याप्रमाणे चोळाप्पांची झोळी महाराजांनी न मागता भरली, त्याचप्रमाणे आपली ही झोळी स्वामी भरणार आहे. पण जेव्हा स्वामी आपल्याला देण्यासाठी येणार आहे त्यावेळेस आपण जागेवरती पाहिजे, आपण स्वामी सेवेत पाहिजे, स्वामींना आपण सोडलं नाही पाहिजे. जो या सेवेत येतो तो त्याच्यामध्ये संयम हा खूप महत्त्वाचा असतो, कारण जेव्हा योग्य वेळ येते तेव्हाच स्वामी आपल्याला देत असतात, आपल्यासाठी जे चांगलं आहे तेच देत असतात. आज आपण ह्या ताईंचा अनुभव ऐकणार आहोत. मन सुन्न होणार आहे, कारण हा अनुभव खूप छान आहे. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ताईंच्या शब्दामध्ये अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझे नाव वर्षा गायकवाड. मी ठाण्यातील रहिवासी आहे. मी, माझे मिस्टर आणि माझा एक मुलगा असे आम्ही तिघेजण ठाण्यामध्ये राहतो आणि आमचे बाकीचे जे घरचे आहे ते गावाकडे आहे. आम्ही जॉबनिमित्त ठाण्यात फ्लॉटवरती राहतो. माझे मिस्टर जे कामाला होते कंपनीमध्ये, तेथे आम्हाला पुरेसा असा पगार मिळत नव्हता. आमचं घर हे चालत नव्हतं, पण शेती पण कमी असल्यामुळे आणि गावाकडे पाणी नसल्यामुळे आम्हाला इथून जाणं शक्य नव्हतं. इथेच काहीतरी करावं असं आमच्या मनामध्ये होतं. पगारामध्ये भागत नाही, मग काय करावं? तर आम्ही ठरवलं की आता आपण एक व्यवसाय करूया, व्यवसायातून आपल्याला काहीतरी मिळेल. त्यामुळे आम्ही व्यवसाय करायचं ठरवलं. नोकरी सोडून दिली. जे माझे दागिने होते ते आम्ही गहाण टाकले आणि व्यवसाय सुरू केला. भाजीपाला आम्ही विकू लागलो, पण त्यात आम्हाला काही यश आले नाही. त्यानंतर आम्ही कापड दुकान चालू केलं, त्यातही यश आलं नाही. 3-4 महिन्यातच व्यवसाय बंद पडले. असे छोटे मोठे आम्ही 4-5 व्यवसाय चालू केले, पण एकामध्ये पण यश आलं नाही. घरात खायला काहीच नव्हतं. गावाकडे कुणाला काहीच सांगू शकत नव्हतो. आम्ही जॉबला आहे असंच सांगत होतो. कुणाची मदत घ्यावी, काय करावी काही कळत नव्हतं. कुठे मार्ग सापडेल काहीच कळत नव्हतं. त्याचवेळी माझ्या जीवनामध्ये स्वामींचे आगमन झाले. स्वामींचे आगमन हे माझ्या जीवनात माझी चुलत बहीण ही भुसावळ येथे राहते. ती स्वामींची खूप निस्सीम भक्त आहे. ती स्वामींची खूप सेवा करते. तिच्या घरी खूप चांगलं आहे. त्याच वेळेस काय झालं की तिचा मुलगा ठाण्यामध्ये शिकण्यासाठी आला होता. त्यानिमित्त ती माझ्याकडे आली. तिने माझी परिस्थिती बघितली. आम्ही खूप दुःखात होतो. मी तिला माझी सर्व हकीकत सांगितली. त्यावेळेस तिनं मला महाराज सांगितले, महाराजांची सेवा सांगितली, महाराज समजून सांगितले. मी खूप रडत होती आणि तिने मला यूट्यूबवरतीही महाराजांचे अनुभव दाखवले, सेवा दाखवली. त्यावेळेस मी ठरवलं की आता शेवटचा मार्ग म्हणून आपण हे करूया. त्यावेळेस मी माझ्या घराजवळच मठ, स्वामींचा मठ होता, पण एवढ्या दिवस मी कधी तिकडे गेली नाही. आता तो क्षण आला होता की स्वामींनी मला बोलावलं होतं. माणूस जेव्हा दुःखात असतो तेव्हाच देवाकडे जातो, हे नक्की तितकंच खरं आहे. जोपर्यंत सुख आहे त्यावेळेस त्याला देवाची किंमत कळत नाही. दुःख आले की माणसाचे पाऊल आपोआप केंद्राकडे वळतात. तसेच माझेही वळाले. मी केंद्रात गेली. महाराजांचे सेवा, पुस्तक, फोटो सर्व काही घेऊन आले. घरी महाराजांची प्राणप्रतिष्ठा केली, स्थापना केली. त्यानंतर स्वामीचरित्र, 11 माळी आमचं सेवा चालू झाली. त्यानंतर आम्ही स्वीटचे दुकान टाकले. त्यानंतर काय झालं तर मी तारक मंत्राचे खूप काही ऐकलं होतं की तारक मंत्राच्या तीर्थाने खूप फरक पडतात, खूप चमत्कार घडतात आणि मीही ते करायचं ठरवलं. मी तारक मंत्राचं अनुष्ठान चालू केलं. अनुष्ठान चालू केल्यानंतर 108 वेळेस मी रोज तारक मंत्राचं तीर्थ बनवू लागले. असे 41 दिवस संकल्पयुक्त मी अनुष्ठान केलं.
आणि खरं तर आम्ही घरचेही ते तीर्थ पिऊ लागलो आणि जिथे आमचा व्यवसाय होता त्या ठिकाणी मी तीर्थ शिपडू लागले आणि जे मंत्राचं युनिट असतं तेही मी तिथे बसवलं. कंटिन्यू तारक मंत्र चालू होता. आणि काय चमत्कार घडला तर एका आठवड्यामध्येच काय झालं तर गिऱ्हाईक इतके वाढले, आमचा व्यवसाय खूप चालू लागला. आणि त्याच वेळेस दिवाळीचाही सीझन आलं आणि आम्हाला इतक्या ऑर्डर मिळाल्या की त्याची कल्पनाही करू शकत नाही. आणि असाच आमचा व्यवसाय खूप वाढत गेला. स्वामी सेवाही वाढत गेली. जशी स्वामी सेवा वाढत गेली तसतशी परिस्थितीही सुधरत गेली आणि त्याच्या जोरावरतीच आमचं आज स्वतःचं स्वीटचं मोठं दुकान झालं आहे आणि स्वतःचा फ्लॅट देखील झाला आहे. महाराजांची आमच्यावरती खूप मोठी कृपा आहे. महाराज अशीच कृपा आमच्यावरती आणि सर्वांवरती राहू द्या. जो कोणी तुम्हाला श्रद्धेने अनन्य भावाने शरण आला आहे, जो दुःखात आहे त्याला नक्की मदत करा, एवढीच माझी तुमच्या चरणी प्रार्थना आहे. माझा अनुभव मला असंख्य आहेत, पण त्यातील हा छोटासा मी आज तुमच्यासोबत शेअर केला. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर ताईंचा हा अनुभव आहे. हा अनुभव ऐकल्यानंतर खूप छान वाटतं. महाराजांविषयीची श्रद्धा आणि विश्वास हा प्रत्येकाचा वाढलेला असणार आहे. संयम हा प्रत्येकजण आता ठेवणार आहे, महाराजांवरती विश्वास ठेवणार आहे. महाराज तुम्हाला निराश नाही करणार. कधी ना कधी जेव्हा योग्य वेळ येणार आहे तेव्हा स्वामी इतकं देणार आहे की तुम्हाला त्यांच्याकडे मागण्याचीही सुद्धा गरज पडणार नाही. फक्त महाराजांवरती विश्वास ठेवा. विश्वासाने सर्व काही साध्य होते. जी अशक्य गोष्ट आहे ती आपल्या जीवनामध्ये शक्य होण्याचं काम फक्त आणि फक्त आपला विश्वास करत असतो. महाराज फक्त आपल्याला मार्ग दाखवतात, साथ देतात, पण आपला विश्वास हा महत्त्वाचा आहे. चला तर मग तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलवरती असेच महाराजांचे नवीन नवीन अनुभव येत असतात. चला तर मग सर्वांना श्री स्वामी समर्थ.